तर आपला प्रचार चालू आहे. धारावीतल्या लोकांना धारावीच्या पुनर्विकासाबाबत सगळ्यांनाच प्रश्न पडलाय आणि तो प्रश्न आपल्याकडून सोडवला जाईल अशी खात्री आहे लोकांना. काय सांगाल त्याबद्दल आपण लोकांना?
आता लोकांमधनं फिरतोय, लोकांनी त्यांच्या समस्या सांगितल्या, धारावीच्या विकासाबद्दल लोक बोलली. धारावीच्या विकासाचं काम हे धारावीकरांना इथेच ठेवून धारावीमध्येच सगळ्यांना पात्र अपात्राची नाटकं नाही व्हायला पाहिजे. तिथे सगळ्यांना धारावीमध्ये त्यांचं कराकुसर करण्याचं काम, कलाकार, त्यांचे हरहुनरी लोक आहेत तिथे, त्यांचा हुनर हा देशामध्ये काय जगामध्ये प्रसिद्ध आहे. त्यामुळे त्यांची कला इथेच राहिली पाहिजे. त्यांचा व्यवसाय, त्यांचं ऑफिस, त्यांचं जे काय व्यवसायाचं क्षेत्र असेल तेही इथेच विकसित धारावीमध्ये असलं पाहिजे. राहण्याचं तर असलंच पाहिजे. परत त्याच्या जोडीनं शाळा कुठे असतील, इस्पितळं कुठे असतील, कशा रीतीने रस्ते असतील, कुठे बागा असतील, मुलांना खेळण्याचं मैदान कुठे असेल, हा संपूर्ण आराखडा दिसल्यानंतरच चांगल्या रीतीने धारावीकर खुश झाले, त्याच्यानंतरच धारावीचा विकास होईल आणि तो विकास झालाच पाहिजे. आम्ही विकासाबरोबर आहे.
चिन्हाबाबत जरा संभ्रमता आहे. आता जसं तुम्ही आज सर्वांना आपल्या कार्यकर्त्यांना आवाहन केलं, तसं मतदारांना काय आवाहन कराल?
मतदारांना चिन्हाबद्दलची माहिती आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे मी अनिल देसाई ही निवडणूक लढवीत आहे आणि आमचं चिन्ह मशाल आहे. महाविकास आघाडीचं चिन्ह मशाल आहे, इंडिया गठबंधनचं चिन्ह मशाल आहे. त्यामुळे मशाल घराघरात पोहोचली आहे.
काय
धारावीचा जो तुफान चालला आहे, हे धारावी एवढी लीड देणार आहे न भूतो न भविष्यात एवढा मतदान महाविकास आघाडीला होणार आहे.
थोडं चिन्हाबाबत साशंकता आहे लोकांच्या मनामध्ये.
नाही ना, चिन्ह आम्ही घराघरात पोचवायचं काम करतो आहे आणि चिन्ह पोचणार. आजकाल एवढी युट्यूब चॅनल एवढे मोठे झाले, घरातला एक तरी माणूस शिकलेला असतो, तो सांगणार घरच्यांना अरे शिवसेनेची निशाणी बदलली आहे, मशाल आली आहे आणि ती कमान ज्या चोरणाऱ्यांना बाहेरच भाकलवायचं आहे.
मतदारांना काय आव्हान कराल?
मतदारांना एवढंच आव्हान करणार, तुमच्या घरासाठी, धारावीच्या घरासाठी जो लढलाय, जो नेता लढलाय, म्हणजे रस्त्यावर उतरलाय, त्याची आठवण तेव्हा जी काही धारावीमध्ये म्हणजे आपला कोविड झाला, त्या कोविडमध्ये धारावी पॅटर्न हा जगभर झाला, त्याचा संपूर्ण श्रेय माननीय उद्धव साहेब ठाकरे, पक्षप्रमुख मुख्यमंत्री तत्कालीन यांना जातोय. आणि जगाने हेवा हेवा वाटा असं धारावी त्यांनी वाचवले. दोन गोष्टी फक्त धारावीकरांनी लक्षात ठेवाव्या मतदान करताना.
पाहायला गेलं की लोकसभेच्या निवडणुकांचा आता बिगुल वाजलेला आहे आणि सन्माननीय अदानी या धारावीमध्ये जी नादानी करतायत, मला असं वाटतं की धारावीचा जो विकास आहे, धारावीचा जो ज्या पद्धतीने विकास व्हायला पाहिजे, 632 एकर आज हा जो काही जमिनीचा भाग आहे, या जमिनीच्या भागाच्या बदल्यात जो अदानीला TDR मिळत आहे आज लाखोचा, त्या लाखोच्या TDRच्या बदल्यात धारावीच्या झोपडपट्टी वासियांना हक्काचं 350 का 600 का मिळू नये? कारण या धारावीला जर तुम्ही जिवंत ठेवलं असेल, या धारावीला जर कोणी मोठं केलं असेल, तो धारावीतला इथला नागरिक आहे. आणि इथले जे काही खासदार आहेत त्यांनी या बाबतीत आज गायत जरी ते प्रचार करत असतील की आम्ही निवडून आलो तर हे विकास होऊ देणार नाही, अशातला काही भाग नाही. या धारावीचा विकास सन्माननीय पक्षप्रमुख उद्धव साहेब ठाकरे करणार आणि या धारावीच्या रहिवाशांना न्याय हे सन्माननीय ठाकरे साहेबच देणार.
मतदारांना काय आव्हान कराल?
आज लोकशाही वाचवायची असेल, भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान लिहून ठेवलेलं आहे त्याला जर आपल्याला जिवंत ठेवायचं असेल तर माझं मतदारांना, युवक मतदारांना, सर्व मतदारांना आव्हान आहे की आपली जी पिढी आहे, जी पिढी या धोक्यात आलेली आहे, या धोक्यातून जर आपल्याला वाचायचं असेल तर मशालीशिवाय आणि सन्माननीय उद्धव साहेबांच्या विचारांना प्रेरित होऊन सर्व मतदारांनी मशाल या चिन्हालाच मतदान करावं.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि अधिकृत उमेदवार अनिल भाऊ देसाई यांचं संपर्क कार्यालय, मध्यवर्ती कार्यालयाचं उद्घाटन आता साहिल हॉटेल समोर झालेलं आहे आणि मोठ्या संख्येने इंडिया महाविकास आघाडीचे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी आणि मित्रपक्ष मोठ्या संख्येने इथे उपस्थित राहिलेले आहे. आणि कार्यालयाचं आता थोड्या वेळापूर्वी उद्घाटन झालं आणि इथून प्रचार रॅली आता केळव आघाडीचे सुरू होत आहे. Dhagdhagthi mumbai प्रतिनिधी महेश कवडे.